नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. अहिल्यादेवी त्रिशताब्दी निमित्त सटाण्यात भाजपाचा मेळावा. मेळाव्यात नवीन पदाधिकाऱ्यांची पदे जाहीर. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी पुण्यतिथीनिमित्तानं सटाणा शहरात आमदार कार्यालयात भाजपा युवा मोर्चाचा एक मेळावा घेण्यात आला होता. या कार्यक्रमात भाजपाचे आमदार दिलीप बोरसे यांच्या नेतृत्वाखाली बागलाण तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीत बागलाण तालुक्यातल्या आराय गावात तब्बल तीन मोठी पदे मिळाल्याने आराय गावकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. यात सामाजिक कार्यकर्ते कैलास आनंदा पवार यांची भाजपा तालुका उपाध्यक्षपदी, तर दिलीप आनंद आहिरे यांची भाजपा तालुका चिटणीसपदी आणि अनिल राजाराम माळे यांची तालुका युवा आघाडी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली असून आराई गावात व सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. या मेळाव्याला शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार बोरसे यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या समाजजीवनावर प्रकाश टाकत सर्व कार्यकर्त्यांनी आपला पक्ष वाढीसाठी प्रामाणिकपणे काम करावे आणि पक्ष बळकट करावा, असे आवाहन यावेळेस केले आहे. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.